सेवा निलयम ह्या संस्थेचे सर्व सदस्य आणि संस्थापक आज आपल्या या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा अगदी मनापासून टाळ्या होऊ देत आणि या कार्यक्रमाची सुरुवात होऊ दे. या प्रमुख पाहुण्यांची मी तुम्हाला आज ओळख करून देते. आपल्याकडे सेवा निलयम ही एक संस्था आहे आणि ती संस्था स्थापन करणाऱ्या ऐश्वर्या वसंत मुनीश्वर मॅडम आज आपल्या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. जोरदार टाळ्या. आणि या संस्थेमध्ये त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे सदस्य आहेत, त्यांचे सोबती आहेत, जणू त्यांचा उजवा हात म्हणून त्यांच्या सोबत काम करणारे त्यांचे सर्व सदस्य इथं आलेले आहेत. आपण टाळ्या वाजवूया आणि एका संस्थेमार्फत समाजासाठी काम करणाऱ्या सर्वांचा आपण सत्कार टाळ्यांनी करूया. मी ओळख करून देते आपल्या समोर बसलेल्या ऐश्वर्या दिदी यांची. खरोखर त्यांना दिदी म्हणूनच बरेच जण ओळखतात. ऐश्वर्या मुनीश्वर मॅडम यांनी सेवा निलयम ही संस्था स्थापन केली. 15 वर्षापेक्षा जास्त काळ त्या या संस्थेच्या माध्यमातून सेवा करतात समाजाची. आता थोडक्यात त्यांच्याविषयी सांगते ना. तुमच्या समोर बसल्यात, तुम्ही पाहिलं त्यांना, त्या राष्ट्रीय फुटबॉलपटू आहेत बरं का. बास्केटबॉल सुद्धा त्या खेळतात. बाईक रायडिंग करणे ही त्यांची आवड आहे. तर उंच कडेकपारी डोंगर रांगा सर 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 चढून जाणं अर्थात ट्रेकिंग करणं हा त्यांचा छंद आहे. बघा, तुमच्या समोर किती आदर्श अशी व्यक्ती बसलेली आहे. महालक्ष्मीचं मंदिर अर्थात आपली अंबाबाई, अंबाबाईचे ते श्रीहक्क पूजक, हक्कदार पूजक सुद्धा आहेत. साप म्हणजे 1500 साप त्यांनी पकडलेले आहेत. सर्पमित्र म्हणून अशा प्रसंगात सगळा समाज त्यांना पहिल्यांदा फोन लावतो आणि मॅडम तुम्ही या आमच्या घरी, आमच्या अंगणात, शेतात आम्हाला साप दिसलाय. साप सहज त्या पकडतात, त्यांना न मारता त्यांना अगदी छान अधिवासामध्ये सोडून येतात. अशा त्या सर्प मैत्रीण आहेत बरं का.
छान.
समाजामध्ये अनेक गरजू आहेत, दीन आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, त्या सर्वांसाठी दिवसाचे 24 तास त्या धावून जातात. अगदी अंधारा रात्री सुद्धा जरी कोणाचा फोन आला की दीदी मदत हवी. सेवा निलयम ही संस्था आज गौरवार्थ आहे आमच्या सर्वांसाठी. एवढीच त्यांची ओळख नाही बरं का. कोविडच्या काळामध्ये आपण सर्वजण खरोखर उत्साहानं आमची ह्या ताई कशा वाजवतायत, त्यांनाही आनंद झाला आपल्या.
माझे नाव कस्तुरी सुधाकर काजरेकर. आज गुरुपौर्णिमा, तर सर्वप्रथम समस्त गुरुजनांना माझा नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात, कारण आधी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म याच दिवशी झाला होता. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार.
आता सगळ्यांनी तुम्ही एवढा वेळ बसलाय, सगळं झालं. आज गुरुपौर्णिमा. मुळामध्ये तुम्ही जिथं शिकताय तो कुणाचा वाडा आहे? गुरु महाराजांचा. ते काय होते? गुरु होते. तुम्ही तिथंच शिकताय. आता तुम्ही शाळेत असंच तोपर्यंत शिकणार आहे का सगळेजण? नाही. माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. मी सुद्धा आज कुणा ना कुणाकडनं तर काय ना काय तर शिकत असते. आयुष्यामध्ये जसे आई वडील आपले गुरु असतात, शिक्षक आपले गुरु असतात, तसंच आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपल्याला काही ना काही शिकवून जात असतो. त्याच्याकडनं आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळत असतं. कारण की माणूस बदलला तर त्याच्यातले गुण बदलतात. त्यामुळे माझ्याकडे जो गुण आहे तो तुमच्याकडे असेल असं नाही, तुमच्याकडनं काय असेल ते माझ्याकडे असेल असं नाही. त्यामुळे तुमच्याकडनं पण मला काहीतरी शिकायला मिळू शकतं. असं काही नाही गुरु हा मोठाच असेल, तो एखादा लहान व्यक्ती सुद्धा असू शकतो ज्याच्याकडनं आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळू शकतं. दुसरी गोष्ट, आता तुम्ही तिथनं शिकून खूप मोठे व्हाल, प्रत्येक जण काय ना काहीतरी शिकाल, व्हाल, जाल. तर मला सांगा, विंदा करंदीकरांची एक कविता आहे, देणाऱ्यानं देत जायचं, घेणाऱ्यानं घेत जायचं, देणाऱ्यानं एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यायचे.
म्हणजे शाळेच्या उपक्रमाची सुरुवात इतक्या सुंदर अशा ह्या व्यक्तीमुळं आणि ज्याचा आदर्श आपण खरंच सर्व विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. मुलींनी तर अवश्य त्यांचा आदर्श घ्यावा की ह्या ताई कशा आहेत आणि किती मोठं काम करतात. तर मी खूप त्यांचा आभार मानते की आमच्या शाळेची जे उपक्रमाची उपक्रमशील शाळा म्हणून आपली शाळा गौरवली जाते आणि वेगवेगळे उपक्रम आपण करत असतो शाळेतर्फे. तर या कार्यक्रम तर या त्यांनी काम केलेलं आहे. मी सदैव आमची शाळा त्यांची ऋणी राहील आणि एक आदर्शवत ह्या व्यक्तीचं आदर्श सर्वांनीच आपण घ्यावं अशी ग्वाही मी देते सर्वांना आणि मी इथं माझे दोन शब्द मनोगत पूर्ण करते.
या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. पहिली बालमंदिर पासून पहिली ते सातवीची मराठी माध्यम आणि सेमी माध्यमची ही माझी शाळा आहे. हे आमचे सगळे चिमुकले, यातले काही विद्यार्थी आज गैर आहेत. अगदी.